आज आपण Katachi Aamti बनवणार आहोत, ती पण माझ्या पद्धतीने. तर कटाच्या आमटीसाठी लागणारं साहित्य, हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते Flying with Shilpa's Family या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण कटाच्या आमटीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मोहरी, जिरे, धना जिरे पावडर, हळद, महाराष्ट्रीयन काळा मसाला आणि ही कलरसाठी मी बेडगी मिरची पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ, हिंग आणि तेल. इथे आणखीन मी घेतली आहे शिजलेली चना डाळ आणि ती चना डाळ शिजवून पाणी राहते त्याचं ते घेतलेलं आहे. Katachi Aamti बनवण्यासाठी आपल्याला जे वाटण लागणार आहे त्यासाठी हे साहित्य, कोथिंबीर, दोन चार लस लसणाच्या पाकळ्या, एक तुकडा आल्याचा, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, जिरे आणि भाजलेलं खोबरं. हे पहा, आपलं वाटण तयार झालं आहे कटाच्या आमटीसाठी. आपण आता Katachi Aamti करणार आहोत. त्यासाठी आपल्याला दोन तीन चमचे तेल टाकायचं आहे. आमटीला थोडंसं तेल जास्त लागते. तेल गरम झाले आहे. आता आपण यामध्ये मोहरी टाकूया. मी इथे दोन चमचे मोहरी टाकली आहे. आता मी जिरे टाकणार आहे. एक चमचा जिरे टाकले आहे. हिंग, दहा बारा कढीपत्त्याची पाने चिरून टाकली आहेत. इथं मी तेजपत्ता घेतला आहे, मी सुरुवातीला सांगताना विसरले.
इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि ती मध्ये असे काप देऊन घेतले आहेत, ते टाकले. थोडेसे मिरची फ्राय होऊ द्यायची आहे. आता मी इथे जे आपण वाटण करून घेतले होते ते ते टाकत आहे. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आमच्या इकडे कटाच्या आमटीमध्ये कांदा टाकत नाहीत, परंतु तुम्हाला जर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आमटी बनवली जाते. आपण जे चना डाळ शिजल्यानंतर जे पाणी काढून घेतले होते त्यामध्ये आता आपण जी बॉईल केलेली चना डाळ घेतली होती ती मी अशी थोडी मॅश केली आहे, ती ह्या कटामध्ये टाकायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहे. ह्या ज्या गुटळ्या झाल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आपला मसाला तेल सुटत आहे मसाल्याला. तर आता आपण यामध्ये यामध्ये अर्धा चमचा हळद टाकत आहोत. त्या आमटीला कलर चांगला येण्यासाठी एक चमचा लाल तिखट टाकत आहे कलरचे. नंतर मी इथे महाराष्ट्रीयन काळा मसाला ऍड करत आहे दोन चमचे. तुम्हाला किती तिखट आवडते त्यानुसार तुम्ही तिखट टाकू शकता. इथे मी एक चमचा धना पावडर टाकत आहे. आता आपल्याला हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही मसाले जेवढे फ्राय करचाल तेवढी कटाच्या आमटीला चव चांगली येते. हे पहा, असा काळा व्हायला पाहिजे. अर्धा चमचा मीठ टाकत आहे, नंतर आणखीन टाकणार आहोत. मसाला फ्राय होताना जर आपण मीठ टाकलं तर मसाल्याला चांगली टेस्ट येते आणि आमटी पण छान होते. हे चना डाळीचं मिक्सचर घेतलं आहे, त्यामधील थोडासा मसाला शिजण्यासाठी इथं थोडंसं टाकायचं आहे अगोदर.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सगळेच आता टाकायचं नाही आणि मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे. हे बघा, मसाल्याला तेल सुटत आहे. चांगला फ्राय करायचा आहे मसाला. आता आपण थोडा गॅस कमी करून त्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि मसाला शिजू देणार आहोत. हे पहा, मसाला चांगला फ्राय झाला आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. खालती चिटकलेला तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. आपण आता यामध्ये जो आपण पाणी आणि चना डाळीचं मिक्सचर केलं ते टाकणार आहोत. जो स्टार्च बनवला होता तो यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ऍड करा. गरम पाणी ऍड करायचं आहे, थंड नाही करायचं. गरम पाणी ऍड केल्यामुळे आपल्या आमटीला कट छान प्रकारे येतो. मध्ये चवीनुसार मीठ ऍड करणार आहोत. अगोदर मसाला फ्राय करताना पण मी अर्धा चमचा मीठ ऍड केले होते, आता अर्धा चमचा केला आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आता यामध्ये जे आपण पुरणपोळीसाठी पुरण बनवलेलं आहे ते टाकणार आहोत. कुठल्या पण तिखट पदार्थामध्ये थोडासा गोड पदार्थ टाकल्यावर चव बॅलन्स होते. हे बघा, आपली आमटी अशा प्रकारे झाली आहे. आता आपण यामध्ये चिरलेली बारीक कोथिंबीर टाकणार आहोत. यावरती झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवरती आमटी उकळून घ्यायची आहे. जेवढी आमटी उकळेल तेवढी छान चव लागेल. अशा पद्धतीने तुम्ही आमटी करून बघा. अशा पद्धतीने आपली katachi Aamti झालेली आहे. हा बघा, कट किती छान प्रकारे आला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ.
तुम्हाला तुम्हाला किती घट्ट किती पातळ त्यानुसार तुम्ही पाणी ऍड करू शकता. आपली आमटी तयार झाली आहे. खूप छान कट आला आहे. अशा पद्धतीने आपली katachi Aamti तयार झालेली आहे. खूप छान झाली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितले आहे. कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी ही katachi Aamti आहे. तुमच्याकडे तुम्ही कशा प्रकारे katachi Aamti बनवता ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही katachi Aamti recipe आवडली असेल आणि माझे वेगवेगळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.